रामकृष्ण हरी शुभ संकेत चॅनेलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे विठू माऊलीचं, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठविले मोती पंढरपुरात. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेची पुडी, युगे मारे उडी उडे नारायण. विठ्ठलाचे नाम साखरेची पुडी, युगे मारे उडी उडे नारायण. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोणी करी हेवा तुका म्हणे. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोणी करी हेवा तुका म्हणे. विठ्ठला मी आले तुझ्या पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आले तुझ्या पाय पंढरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, सासर माहेर माझे तुझ्या पायरीला, तुझ्या पायरीला. धन्यवाद.